संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या मालमत्ता जप्तीला सुरुवात झाली असून फरार आरोपींसह वाल्मिक कराडची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. वाल्मिक कराड सरेंडर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी बीडमध्येच. आतापर्यंत शंभर जणांची चौकशी, वाल्मिक कराडच्या पत्नीचीही चौकशी. जप्त करण्यात आलेल्या गाडीमध्ये मिळालेल्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आल्याचे व्हिडिओ समोर. मोठ्या नेत्याचा फोन गेल्याची माहिती, बड्या नेत्याचं नाव जाहीर करावं, अंजली दमानिया यांची मागणी. अंजली दमानिया यांना आलेल्या व्हॉइस मेसेजची पोलिसांकडून तपासणी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपींचे मृतदेह सापडतील अशी खात्रीलायक माहिती नाहीये, पोलिसांकडून स्पष्टीकरण. दारूच्या नशेत अज्ञात व्यक्तीनं मेसेज केल्याचीही माहिती. अभिनेत्री प्राजक्ता माळीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेतली भेट. सुरेश धस यांच्या जाहीर माफीनाम्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन. महिला आयोगाकडे प्राजक्ता माळीची तक्रार, कायदेशीर तपासणी करून आवश्यक ती कारवाई केली जाईल, रुपाली चाकणकर यांची माहिती. दादा भुसे आज शालेय शिक्षण मंत्रिपदाची सूत्रे घेणार हाती. महायुती सरकारमध्ये शालेय शिक्षण मंत्रिपदाची दादा भुसेंवर जबाबदारी. नाराज छगन भुजबळ यांचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदतीची केली मागणी. विधानसभा निवडणुकीत कटकारस्थान करून माझा पराभव केला हे मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना मान्य नाहीये, राम शिंदे यांचं वक्तव्य. विधानसभा निवडणुकीत एकशे पन्नास मतदारसंघांमध्ये गडबड. बारामती मतदारसंघातून अजित पवार वीस हजार मतांनी पराभूत असा आमदार उत्तम जानकर यांचा दावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.